मुंबई येथील भाजपचे नेते तथा परभणी जिल्ह्यातील कोलागावचे भूमिपुत्र श्रीधर ठोंबरे यांच्या हस्ते करण्यात आली श्री गणेशाची आरती परभणी जिल्ह्याचे भूमिपुत्र आपल्या मातीचे ऋण फेडणार पंधरा सप्टेंबर रोजी परभणी जिल्ह्यातील मानवत तालुकामध्ये असलेल्या कोलागावचे भूमिपुत्र तथा भाजपचे नेते श्रीधर ठोंबरे यांच्या हस्ते त्यांच्या गावातील विठ्ठल रुखुमाई मंदिर गणेश मंडळ शिवशंभू गणेश मंडळ येथील गणपतीची आरती करण्यात आली तत्पूर्वी श्रीधर ठोंबरे यांच्या गावातून हलगीच्या तालावर वाजत गाजत भव्य रॅली काढण्यात आली लहानथोर वयोवृद्ध ठोंबरे यांना आशीर्वाद देत होते आणि त्यांचाही आशीर्वाद हे घेत होते पुढे बोलताना ठोंबरे म्हणाले की माझी नाळ गावाच्या मातीशी जुळलेली आहे त्यामुळे गावाच्या मातीचे ऋण फेडण्यासाठी मी तत्पर आहे असे सांगून सर्वांना गणेश उत्सवाच्या निमित्ताने त्यांनी हार्दिक शुभेच्छाही दिल्या आहेत याच गावात दोन जन आला आपला आणि याच गावाची आपली नाळ आहे आज मुंबईसारख्या ठिकाणी एक उद्योजक म्हणून एक राजकीय नेता म्हणून आपली कार्यकर्त पण मातीची ओढ जी आहे आपल्या माणसांची ओढ आहे आज गणेश उत्सवानिमित्त आपण आरतीला आलात माणसांशी जोडलात काय सांगू शकवाचं आवश्यकता आहे कारण की मातीशी जोडलेली माणसं खूप कमी प्रथम प्रथमचे मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी विठ्ठल रुक्माई मित्रमंडळ यांचं मनापासून अभिनंदन करतो की जी आपली हिंदू संस्कृती आहे ती जपण्याचा आमचे मंडळ मनापासून प्रयत्न करीत आहेत आणि एकोणीसशे बावन्नपासून हे मंडळ चालू करत आहेत आणि नित्यानामाने गणेशजीची सेवा करीत आहेत खरं त्यांचंच मनापासून आपण या मंडळाचं अभिनंदन करूया कारण जे श्री गणेशजीने कार्य हाती घेतलेलं होतं म्हणजे दुष्टाचा नाश करण्यासाठी जे मनातले दुष्टविचार नष्ट होण्यासाठी आई आईची सेवा करण्यासाठी आईच्या स रक्षणासाठी आजची परिस्थिती तीच परिस्थिती ह्या मंडळाच्या नेत्यांनी व मंडळाच्या पदाधिकारी आत्मसात करण्याची आवश्यकता आहे आज आपण छोटासा विकास आणि आपला कार्यकर्त्याचा विकास आपल्या मंडळाचा विकास हे ध्येय ठेवून या मंडळाने चांगलं काम करीत राहो कारण की हिंदू संस्कृती ही सहिष्चिता आहे म्हणजे कोणत्या परत्यावरती माणसावरती अत्याचार करण्यात येऊ नये अशी ही आपली संस्कृती आहे ही ही संस्कृती जगाला हेवा वाटणारी अशी संस्कृती आहे आणि ते त्याचे कार्य आपले हिंदू समाज व गुरुवार संत ज्ञानेश्वर महाराज संत तुकाराम महाराज व आपले राज्य निर्माण केलेले आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे विठ्ठलाचं भव्य मंदिर पंढरपूरला स्थापन केलं त्यांची नित्यानंद सेवा करण्याचं काम आमच्या स संत श्री शिवाजी महाराजांनी केलेला आहे आणि धर्तीवर समोर मंदिरं निर्माण केले आहेत रामदासजी स्वामी यांनी गावागावमध्ये जाऊन रा मंदिराची स्थापना केलेली आहे आणि त्या समाजामध्ये आपल्या समाजाचा कुटुंबामध्ये झालेला आहे की माझ्या प्रत्येक गावातील माणूस हा उंच धर्तीवर व्हावा मोठा व्हावा व आपल्या आपल्या गावाचा ध्येय कसं असलं की प्रत्येकाला राहण्यासाठी अन्न पसरं निवारा हे प्रत्येक व्यक्तीला गावातील लोकांना मिळालं पाहिजे त्याच्या अडचणी आहेत त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे हे माझे ध्येय आहे आणि येणाऱ्या काळात लोकांसाठी मी जे बी अडचणी आहेत मी सोडवण्याचा प्रयत्न प्रयत्न करीत आहे गावातील लोकांच्या काय मूलभूत प्रश्न आहेत काय गरजा आहेत आपण भूमिपुत्र आहेत आपल्या त्या प्रश्नांची जाण आहे त्या जा सोडवण्याच्या उद्देशानं भविष्यात एका राजकीय आपण राजकीय पक्ष हातात घेऊन गावाचा विकास करणार आहात का आगामी जिल्हा परिषदा आगामी निवडणुका याच्या संदर्भात आपण काही कार्यकर्त्यांशी तर फळी उभा केलीत का आपण गावाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याकडं कोणती ब्लू प्रिंट आहे कशा पद्धतीने विकास करणार मी भारतीय जनता पार्टीच्या कार्य कार्यक्रमाच्या माध्यमातून मी यांना सांगू शकतो की जे शासनाच्या योजना आहेत ते शासनाच्या योजनेचा प्रत्येक व्यक्तीने लाभ घेण्याचा प्रयत्न करावा कोणत्या व्यक्तीने लाभ असं करू नये कारण शासनाचा पैसा हे आपल्या शासनाच्या पैशातला पैसा सरकार आपण वापर करायला पाहिजे कारण हे टॅक्स आहे लाखो टाउजंड टॅक्स आहे ते केंद्र सरकार ते आपल्या पैशातून वसूल केला जातोय त्याचा उपयोग प्रत्येक सामान्य माणसाला झाला पाहिजे हे ध्येय वाद आहे सध्या महाराष्ट्राचं सरकार जे आहे आपण सत्तेमध्ये आहात आपण सत्तेमध्ये आहात आणि हे सरकार विविध शासकीय योजना राबवते महिलांसाठी युवकांसाठी तरुणांसाठी बेरोजगारांसाठी विविध योजना आहेत काय सांगाल तुम्ही योजनांच्या संदर्भात मला एकच म्हणायचं आहे की आजच्या घडीला या हिंदुस्थानामध्ये नोकरीचं प्रमाण म्हणजे खूपच कमी झालेलं आहे कारण की आता गोरमेंटच्या नोकरीची अपेक्षा न करता प्रत्येक व्यक्तीने घरामध्ये जोडधंदा आवश्यकता आहे करण्याची आवश्यकता आहे एखाद्या घर गर, घरी शेती असेल तरी त्याच्या माध्यमातून त्या शासनाच्या विविध योजना आहेत त्या जोडधंद्याच्या माध्यमातून उद्योगधंदा चालू करायचा आपली प्रगती करायचा शासनाच्या ज्या सबसिडी आहेत ते जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांनी आपल्या गावच्या बांधवांनी घेण्याची आवश्यकता आहे कारण ती केंद्र सारखा सबसिडी आहे बऱ्याच प्रमाणात शासनाकडून पडून असती ती उपलब्ध होत नाही लघु उद्योग आहेत ते वापर केला जात नाही आणि आमच्या जनसामान्य माणसाला त्याची माहिती सुद्धा उपलब्ध होत नाही हा तरी मंडळाला त्यांनी माझा बहुमान इथे केलेला आहे मनसारखे जे बी सहकार्य मी वेळोवेळी राहील त्याचे धन्यवाद करतो जय हिंद जय महाराष्ट्र मला दर्शनासाठी बोलवलं आहे आणि मी भारतीय जनता पार्टी व सर्व आमच्या हिंदू बांधवाच्या वतीने शुभेच्छा देतो त्यांचं कार्य असं चांगलं करत राहो संविवेक बुद्धी घडत राहो हा गणेश हा बुद्धीचा नाश करणारा एखाद्या संकट आलं तर दूर करणारा माणूस आहे बुद्धी चांगली ठेवणारा आहे कारण आपल्या हिंदुस्थानावरती किती संकट आले तरी आपण या बुद्धी तेच ठेवली त्याप्रमाणे गणेशाचं नाव घेतलं तर आपल्यामध्ये संकट दूर होईल त्याचप्रमाणे या मंडळाचं आपण असंच कार्य करत राहू जनसामान्याची सेवा करत राहू ही इच्छा व्यक्त करून तो शब्द पूर्ण करतो